दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर प्राध्यापक सिलकेशा अहिरे लिखित शांताबाई दाणी भीममळ्यातील सूर्यफूल पुस्तकाचं प्रकाशन सोहळा प्रसंगी प्रथम मान्यवरांचा परिचय करून दिला. महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार व दीपप्रज्वलन करण्यात आलं व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या शांताबाई दाणी यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकणाऱ्या शांताबाई दाणी भीममळ्यातील फु- सूर्यफूल या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. तसेच रमाबाई आंबेडकर सभागृह, आंबेडकर नगर, हिरो होंडा शोरूम समोर, नाशिक पुणा रोड येथे सायंकाळी पाच वाजता शांताबाई दाणी यांच्या आजपर्यंत उपेक्षित राहिलेल्या पैलूंवर प्राध्यापक डॉक्टर शिलकेशा आहिरे यांनी या ग्रंथात प्रकाश झोत टाकला. नागपूरच्या साई ज्योती प्रकाशनाने हा ग्रंथ प्रकाशित करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध लोकशाहीर संभाजी भगत यांच्या हस्ते या ग्रंथाचं प्रकाशन. या ग्रंथावर विचारवंत छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक प्रतिभा आहिरे. या प्रसंगी करुणा सागर पगारे, प्राध्यापक गंगाधर अहिरे यांच्यासह यावर सविस्तर माहिती दिली. नितीन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती आपले विचार व्यक्त केलेत. यावेळी प्राध्यापक सिलकेशा आहिरे, डॉक्टर विशाखा आहिरे यांच्या रांगोळीचं प्रदर्शनाची मांडणी सुंदर केली. खंजरी वादनानं सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते, असं आवाहन अरुण घोडेराव, संजय आहेर यांनी सुरेख सूत्रसंचालन केलंय. प्रगतशील लेखक संघ, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आंबेडकर नगर हाऊसिंग सोसायटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास मंदिर केंद्र नाशिक व साई ज्योती प्रकाशन नागपूर मनोगत व्यक्त करण्यात आलं. तसेच मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. सुषमा तपासे यांनी आभार व्यक्त केलेत. सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती होती. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
सर्वप्रथम गुड इव्हनिंग. आज भीममळ्यातील सूर्यफूल असलेल्या शांताबाई दाणी यांच्या कार्य आणि कर्तृत्वावर मी लिहिलेला शांताबाई दाणी भीममळ्यातील सूर्यफूल या ग्रंथाचं प्रकाशन सोहळा आत्ताच पार पडलेला आहे आणि त्या सोहळ्यामध्ये आपल्याला मला मार्गदर्शन करण्यासाठी मोठमोठे लोक आले. त्याच्यामध्ये विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचं मला प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल, कारण त्यांनी आज येऊन आपल्या कार्यक्रमाचीच नाही तर आपल्या नाशिकच्या सांस्कृतिक स्थळाची सुद्धा उंची अत्यंत वाढलेली आहे. पुस्तकामध्ये शांताबाई दाणी यांच्या जीवनातील जे पैलू आतापर्यंत उलगडले गेले नाही आहेत त्याच्या संदर्भात मी संशोधन करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मला असं वाटतं वाचक, चिकित्सक सर्वजण या पुस्तकाचं स्वागत करतील. धन्यवाद.
स्त्रियांचा इतिहास लिहिला जात नाही. तर पहिल्यांदा मी ज्यांनी शांताबाई दाणी यांचं पुस्तक लिहिलं गेलं त्याच्याबद्दल मी त्या लेखिकेचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो, कारण या देशामध्ये पुरुषांचा इतिहास लिहिला जातो पण स्त्रियांचा इतिहास खूप कमी प्रमाणात लिहिला जातो. लिहिला जातच नाही असं माझं म्हणणं नाही, पण कमी प्रमाणात लिहिला जातो, तर त्याच्याकडे लक्ष दिलं तर हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य या पुस्तकाचं आहे.
या ठिकाणी स्त्री हा दोन गुणांचा उद्धार करते. या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे, क्रांती सूर्या शांताबाई दाणी भीममळ्यातील फूल सूर्यफूल, प्राध्यापिका डॉक्टर सिलकेशा आहे जाधव यांनी या ठिकाणी आयरे परिवाराची सुकन्या आणि जाधव परिवाराची सुनबाई नाशिकच्या या क्रांतीभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या क्रांतीभूमीमध्ये मातोश्री रमाबाई आंबेडकर सभागृह, या सभागृहात सभागृहातील उपस्थित सर्व कार्यकारिणी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आज माता जिजाऊ यांच्या जयंती निमित्ताने हा सोनेरी सोहळा पार पडला. प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. त्याचप्रमाणे पिपळीवादक, गिरणीवादक आसाराम उमप, त्याचप्रमाणे प्रकाशकाचे संदेश आज वृषाली सांबरे. खऱ्या अर्थाने हा सोनेरी सोहळा, वैचारिक सोहळा, धार्मिक, राजकीय, सामाजिक, त्याचप्रमाणे धम्म उपासक उपासिका, मॅडमचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक परिवार सर्वांच्या उपस्थित हा सोनेरी सोहळा यशस्वी झाला. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मॅडमचे पती, संपूर्ण जाधव परिवार, त्याचप्रमाणे शिल्केशा मॅडमच्या सर्व मैत्रिणी, धम्म उपासिका यांच्या सहकार्याने हा पार पडला. त्याचप्रमाणे त्यांची भगिनी डॉक्टर विशाखा हिरे मॅडम या ठिकाणी त्यांना कालपासून जवळजवळ चोवीस.
सूर्यफूल हा जो ग्रंथ आहे त्याचा आज स्वागत मूल्य फक्त दोनशे रुपये आहे आणि बाहेर विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याची मूळ किंमत दोनशे पन्नास असली तरीही फक्त दोनशे रुपये या स्वागत मूल्याने आज विकला जाणार आहे. आणि तसेच या ठिकाणी चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, याचाही आपण आस्वाद घ्यावा. आभार मानतील या ठिकाणी सुषमा उबाळे.